ही कथा एका पत्नीच्या धैर्याची आहे, जिला आपल्या पतीचा क्रोध शांत करायचा होता. संतांच्या सल्ल्यानुसार ती एका वाघाचा केस आणण्यासाठी जंगलात जाते आणि त्या प्रवासात तिला स्वतःचं सामर्थ्य कळतं. ही कथा आपल्याला शिकवते की प्रेम, संयम आणि धैर्याने आपण कोणतीही परिस्थिती बदलू शकतो. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांच्या मनापासून स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्राचीन काळी एक सैनिक युद्धावरून घरी परत आल्यानंतर त्याची वागणूक पूर्णपणे बदललेली होती. आता तो छोट्या छोट्या गोष्टीवरून रागात येत होता. यामुळे घरातील तणाव वाढला होता. पत्नीला काय करावे समजत नव्हते. यातून मार्ग काढण्यासाठी पत्नी शहरामधील प्रसिद्ध संताकडे गेली. या संतांविषयी अशी मान्यता होती की हे पती पत्नीमधील प्रेम कायम ठेवण्यासाठी औषध द्यायचे. महिलेने आपले संपूर्ण दुःख संताला सांगितले. संताने महिलेला सांगितले की युद्धामधील भीषण दृश्य पाहून तुझ्या पतीचा स्वभाव आक्रमक आणि हिंसक झाला आहे. आपण यावर उपचार करू, परंतु यासाठी तू मला एका जिवंत वाघाचा केस आणून दे. महिला म्हणाली, हे तर अवघड काम आहे. एखाद्या वाघाचा केस मी कुठून आणू शकते? संत म्हणाले, याशिवाय पतीसाठी औषध तयार होऊ शकत नाही. महिलेला कोणत्याही परिस्थितीमध्ये पतीला ठीक करायचे होते. यामुळे तिने संताची अट मान्य केली. महिला जंगलामध्ये गेली. तिने लपून एका वाघाच्या गुहेबाहेर मांसाचा तुकडा ठेवला. असे ती रोज करू लागली. हळूहळू तिची भीती नष्ट होऊ लागली. एके दिवशी ती मांस घेऊन आल्यानंतर वाघ गुहेच्या बाहेर बसला होता. तिने लांबूनच वाघाकडे मांस फेकले. वाघाने ते मांस खाल्ले, परंतु महिलेला कोणतीही इजा केली नाही. त्यानंतर ती महिला दररोज वाघाला मांस खाऊ घालू लागली. काही दिवसांनी वाघ आणि त्या महिलेमध्ये चांगली मैत्री झाल्यानंतर तिने वाघाचा एक केस तोडून घेतला. वाघाचा केस घेऊन ती लगेच संताकडे आली. संत म्हणाले, जर तू वाघाला नियंत्रणात ठेवू शकतेस, त्याचा केस घेऊन येऊ शकतेस, तर तू तुझ्या पतीलाही नियंत्रणात ठेवू शकतेस. जर तू पतीसोबत प्रेमाने वागलीस तर हळूहळू त्याच्या स्वभावातही बदल घडू लागेल. यासाठी थोडा वेळ लागेल, परंतु पतीचे प्रेम तू पुन्हा जिंकू शकतेस. महिलेला संताची गोष्ट लक्षात आली होती. त्या दिवसापासून ती पतीच्या क्रोधाचे उत्तर प्रेमाने देऊ लागली आणि काही दिवसांनीच पतीचे हृदय परिवर्तन झाले आणि दोघेही सुखी संसार करू लागले.
कथेची शिकवण. ही केवळ एक प्रेरक कथा आहे. या कथेचा सार असा आहे की व्यक्तीने ठरवल्यास तो आपल्या जोडीदाराच्या क्रोधी स्वभावाला शांत करू शकतो. यासाठी धैर्य आणि प्रेमाची आवश्यकता असते. धैर्य आणि प्रेमाने प्रत्येक गोष्ट हाताळल्यास वैवाहिक जीवन नेहमी सुखी राहते. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.